येणारी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका आहे, जितकेही स्थानिक निवडणूक आहे, स्वराज्य शक्ती सेना स्वबळावर लढणार आहे. आणि याच्यामध्ये जितके बी नवीन उमेदवार आहे, आज जे कार्यकर्ता कार्यकर्ता आहे, गेले सत्तर वर्षपासून आपला देश आझाद झालेला आहे, पण कुठे ना कुठे आपण स्वतंत्र नाही झालेले आहे. त्याच्यासाठी स्वराज्य शक्ती सेना पक्ष काढण्यात आलेला आहे. आणि आज खूप मोठी गोष्ट आहे, मी कोणी असे एक खूप मोठे घराण्याची मी सून आहे, तरी पण मला पद पक्ष कशाला काढावा लागला? क्योंकि जरी एक अ, मंत्री अ, नवरा आपली बायकोला जरी जेलमध्ये टाकू शकतात, तो कार्यकर्त्यांची काय अवस्था आहे हे जेलमध्ये आणि सगळीकडे अ, कार्य करताना मी बघितलेली आहे. आज परिवारचे लोक असो किंवा कार्यकर्ता असो, शेतकरी असो, जास्त आवाज तुम्ही काढली, जास्त तुम्ही पुढे गेले हे मंत्री संत्री आमदार लोकांचे, तर तुम्हाला जेलमध्ये टाकण्यात येत आहे. त्याच्यासाठी हे स्वराज्य शक्ती सेना पक्ष का काढलेला आहे. आज आपण बघू शकतात की आज शेतकरी पासून एक बडा बिझनेस बिझनेसमॅन असो, डॉक्टर असो, पोलीस कर्मचारी असो, कोणी असो, एक सुद्धा व्यक्ती हे लोकांचे सरकारमध्ये खुश नाही आहे. ज्याच्यासाठी आपण हे पक्ष काढलेला आहे स्वराज्य शक्ती सेना. आणि याच्यामध्ये मी सगळ्यांचं आवाहन करते की नवीन लोक या, पुढाकार घ्या आणि स्वतःच्या स्वराज्य स्थापन करा. त्याच्यासाठी हे पक्ष आहे. आणि अ, नवीन लोकांना जरी संधी मिळाली, नवीन लोक आले, तर शंभर टक्के हे जे आज भ्रष्टाचारी लोक बसलेले आहे ते स्वतःला घरामध्ये म- बसतील. त्याच्यासाठी सगळ्यांना मी हात जोडून विनंती करते, नाही तो आमदाराचा मुंद मुलगा आमदार, खासदाराचा मुलगा खासदार. आणि आज आपल्याला एक अ, दिस दिसतोय एक पिक्चर काय आहे की आज जे राष्ट्रवादी अ, पक्ष आणि बीजेपीने जे खेळी मांडलेली आहे ते काय आहे, एक घरामध्ये दोन उमेदवार अ, उभे केलेले आहे. कसा नवरा आणि बायको, नवरा बीजेपी मध्ये आहे तो बायको राष्ट्रवादीमध्ये आहे, भाऊ आणि बहीण म- परलीमध्ये, अ, भाऊ अ, राष्ट्रवादीमध्ये तो बहीण बीजेपी मध्ये, असे सगळीकडे आपले मोहर अ, बिछून गे- गेले ठेवलेले आहे. अरे आप जाओगे तो तुम्ही जाणार तो जाणार कुठे? तुम्हाला इकडे गेले बीजेपी बीजेपी मध्ये मतदान केला तो भी हे लोक जिंकणार, राष्ट्रवादीला केला तो भी हे लोक जिंकणार. त्याच्यासाठी आज तुम्ही आज जे कार्यकर्ता आहे कधी त्यांना नवीन अ, संधी भेटणार? त्याच्यासाठी हे पक्ष काढलेला आहे. माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे. मी तो एक महिला असताना मी एक प्रयत्न करते, पर जरी शंभर टक्के सगळ्यांनी मिळून हे यु- हे अ, निवडणूक लढली तर शंभर टक्के आपली विजय होऊ शकते. नाही तो तिसरी पिढीची जे गुलामी आहे, सगळ्यांच्या पक्षांचे बघा तुम्ही, तिसरी पिढीची गुलामी जी आहे आपल्या आपल्यासमोर आहे. सगळे लोक आपली तिसरी पि- पिढीला आता पुढे अ, करणार आहे आणि केलेली पण आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यासाठी तुमच्यावरती आहे की तुम्हाला तिसरी पिढीची गुमा गुलामी करायची आहे की स्वतःच्या स्वराज्य स्थापन करायचं आहे. धन्यवाद.